आईला विकी दादा, आता विकीदा, विकीदा आईला. सकाळ सकाळी कॅटरीना वहिनी, ओ वहिनी, कॅटरीना वहिनी, कोण उठलं नाही का अजून? विकीदा आहेत काय? वहिनी नमस्कार. विकिदा. ए विकिदा, छावा बघितलं रे. छावा बघितलं, छावा. अरे जिंकलाच रे. आई कुठं आहेत आई? ओ आई, मिळतील का आमचे महाराज? आम्हाला बघायला मिळतील? छत्रपती संभाजी महाराज. ए विकिदा, काय काय बोलू सांगा ना तू. वर येत नाही मी तुला सांगू आता. आम्ही राहिलो ना आता, तू इथं आहेस, आता तू इथं आहेस बघ. आम्हाला धाडच नाही तुझ्यापाशी यायचं होणार. आम्हाला आमचे राजे दाखवला असतो. काय भूमिका केलीस मर्दा, काय काय ऍक्टिंग. डायरेक्टरांच्या घरला पण जाणार होतो. इथं आहेत काय डायरेक्टर साहेब? नमस्कार. Casting, writing, direction, art director कोण? आर्ट डिरेक्टर कोण होता? आर्ट डिरेक्टर खरंच किती सहन करावं लागलं असेल. ए विकिदा, आमच्या घरात चूल पेटत असेल तर ती त्यांच्यामुळं. आमच्या तोंडात जर दोन घास सुखात जात असतील तर राजेंमुळं. पायाला हात लावू काय विकिदा तुझ्या? फक्त एकदा पायाला हात लावतो. जाऊ काय? ए कायम राहणार तू इथं. तुझा सिनेमा पडला, तुझं बॅड लक चालू झालं, तुझा स्ट्रगल चालू झाला. ए छत्रपती संभाजी महाराज की जय. ओ वहिनी, आई जाऊ काय? नाही आई, येत नाही, मी जातो घ्या.